था। था। मी रायतवाडी जाता मला पुढे डम्पर आहे पूर्ण वाळूने भरलाय मी आता तिथं था था थांबलोय स्वतः लगेच पथक पाठवा तुमच्यानी गाडी जमा करायची अजिबात सोडत नाही गुन्हा दाखल करा तुमच्यावरती रायतेवाडीमध्ये फाट कोणता रस्ता राहा धनपूरवाडी रस्त्याला आहे तिथं माझे माणसं थांबवतो ते थांबतील गाडी माझा हे राहील सागर पाऊस इथं सागर पाऊस थांबवली हा मी सांगतो चाल तुम्हाला फोन करा फोन करून बसता वाटत का तुम्हाला कस काय गाडी चालू आहे दिवस रात्र चालू आहे स्थानिक सांगू राहिले नाईट चालव तुम्ही ना अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतो तुम्ही झोपा काढता का किती वाजता फोन आला तुम्हाला तहसीलदार संगमदरचं वातावरण खराब करू राहिले तुम्ही लोक वाळूचे दिवस रात्र वाळू चालला तुमच्या आधीपात्याखाली संगमपूर तुमच्याकडून तुम्ही गणेश आहे त्याची गाडी आहे तो तिथं मस्त वाळू काढितोय त्याच्या जमिनीतून काढतोय नदीतून आणतोय दिवसा चालू आहे कार्यक्रम रात्री चालू आहे পুলিচ <laughs> গাড়লা <laughs>